विटा ड्रग्ज प्रकरणात मोठी बातमी समोर आली. ड्रग्ज प्रकरणामध्ये विट्यातील एका महिलेचा सहभाग निष्पन्न झाल्यानं विट्यात चांगलीच खळबळ माजली. विट्यातील गोकूळा पाटील यांना स्थानिक पोलिसांनी ताब्यात घेतले. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ड्रग फॅक्टरीच्या जागा मालक असलेल्या गोकुळा पाटील यांना अटक केली असून गोकुळा पाटील यांचा आरोपी संबंध कोणताही भाडे करार नसल्यानं गोकुळा पाटील चांगल्याच अडचणीत आल्या आहेत. विटा कारवे एम I D सीत माऊली इंडस्ट्रीज या नावानं सुरू असणाऱ्या ड्रग फॅक्टरीवर छापा टाकून तीस कोटींचं ड्रग साठा जप्त केला होता. या प्रकरणात सहा आरोपींना अटक केली असून यामध्ये आता गोकुळा पाटील ही महिला अडकली आहे. यामध्ये गुजरातमधील बोरीचा, मुंबईचा सुलेमान जोहर शेख व विट्यातील बल बलराज कातारे या तीन प्रमुख आरोपींना अटक केलेली होती. सदर ड्रग फॅक्टरी पाटील वस्ती भवानी माळ येथील गोकुळा विठ्ठल पाटील यांच्या मालकीच्या एम I D सीतील जागेत सुरू असल्याचं समोर आलं होतं. सदरची जागा अत्तर तयार करण्याच्या कामासाठी वापरणार असल्याचे सांगून त्यांच्याकडून भाड्याने घेतली होती, परंतु यासाठी जागा मालक व आरोपी यांच्यात कोणताच भाडे करार झाला नाही. शिवाय आरोपींनी जागा मालक गोकुळा पाटील यांना ॲडव्हान्स रक्कम भाड्यापोटी दिली होती, परंतु आरोपी व जागा मालक यांच्यात भाडे करार न झाल्यानं जागा मालक गोकुळा पाटील संशयाच्या भोवऱ्यात अडकले असून त्यांना स्थानिक पोलिसांनी ताब्यात घेतले.